आमदार मंगेश चव्हाण यांनी राबवलेल्या रायगड मोहीम हे युवा पिढीला शिवसंस्कार देणारे अद्वितीय कार्य, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे प्रतिपादन. आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या संकल्पनेतून सात जून ते दहा जून दोन हजार पंचवीसची रायगड मोहीम यशस्वी. किल्ले रायगड दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेली सात जून ते दहा जून या कालावधीत आयोजित करण्यात आलेली रायगड मोहीम दोन हजार पंचवीस यंदाही उत्साहात मोठ्या प्रमाणात पार पडली. या मोहिमेद्वारे चाळीसगाव विधानसभा मतदारसंघातील हजारो शिवभक्त, विद्यार्थी आणि तरुणाईने रायगडाचा इतिहास प्रत्यक्ष अनुभवला. गेल्या पाच वर्षापासून सुरू असलेल्या या ऐतिहासिक मोहिमेचे यंदाचे आयोजन अधिक भव्य स्वरूपात झाले. छत्रपती शिवाजी महाराजांचे सिंहासनाधीश रूप व भव्य दिव्य दुर्गराज रायगडाचे स्वरूप मनात साठवत चाळीसगाव तालुक्यातील हजारो शिवभक्तांचा ताफा आज भल्या पहाटे चाळीसगाव येथे सुखरूप परतला व रायगड मोहिमेची यशस्वी सांगता झाली. रायगडावरील शुक मुख्य शिवराज्याभिषेक सोहळ्यात उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि मंत्री भारत गोगावले यांनी आपल्या भाषणातून हजारो शिवभक्तांसमोर मंगेशदादाच्या उपक्रमाचे खुलेपणाने कौतुक केले. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे म्हणाले, मंगेशदादा चव्हाण यांची रायगड मोहीम ही युवा पिढीला शिवसंस्कार, राष्ट्रभक्ती आणि स्वराज्याच्या मूल्याचे प्रत्यक्ष धडे देणारे अद्वितीय कार्य आहे. अशी मोहीम हेच खरं शिवराज्याचे जिवंत रूप आहे, अशा शब्दात त्यांनी मोहीमचे कौतुक केले. मोहिमेत सहभागी झाल्यासाठी राहण्याची, भोजनाची आणि प्रवासाची उत्तम सोय करण्यात आली होती. रायगडाच्या पायथ्याशी असलेले हरवंडी आश्रम येथे मुक्कामी बाराशेहून अधिक शिवभक्तांसाठी चहा, नाश्ता, आंघोळ, स्वच्छतागृहे आणि दोन वेळेचे भोजन या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. या सर्व रायगड प्रवासात मंगे आमदार मंगेशदादा चव्हाण व पत्नी प्रतिभाताई चव्हाण हे शिवप्रेमी यांच्यासोबतच होते व त्यांनी लावलेली एकूणच व्यवस्था पाहता शिवप्रेमीच्या कुटुंबातील सदस्याप्रमाणेच ते दोघांनाही हातात हात घेऊन काळजी घेतली. यासाठी गेल्या महिन्याभरापासून भाजपा व शिवनेरी फाउंडेशनचे पदाधिकारी देखील अहोरात्र परिश्रम घेत होते.